तर तेरा वैभव अमर रहे माँ, हम दिन चार रहे ना रहे, भारत माता की जय, वंदे मातरम यासाठी जेलमध्ये टाकणारे आता लोकशाही सांगताय. अरे ज्यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या दंग्यात पत्नीच्या नजरेसमोर पतीला जळत्या ट्रकमध्ये टाकलं, चार वर्षाच्या माझ्या शीख मुलाच्या समोर त्याच्या वडिलांना ट्रकमध्ये टाकलं, ते आता हुकुमशाही लोकशाहीचं युद्ध लढत आहे. अरे एका सख्या भावाला सख्या बहिणीसोबत कपडे उतरवून एका खाटेवर झोपवणारे हे काँग्रेसवाले, देशाचे तुकडे तुकडे करण्याची भाषा करण्याची काँग्रेसवाले, अफजल गुरुला फाशी देऊ नका म्हणणारे काँग्रेसवाले, तुष्टीकरणाचं राजकारण करणारे काँग्रेसवाले बोर्डावर लिहितात हुकुमशाही विरुद्ध लोकशाही. अरे हुकुमशाही तुमची आहे, लोकशाही बघायची असेल तर या जनसागराकडे बघा. हा जनसागर साक्षी आहे की लोकशाही म्हणजे काय असते.